तुम्ही बघू शकता मित्रांनो, आमच्या स्वराने बोरा किती गोळा केलेले आहेत.
हाय गाईज, हे आमची बोर खायला या, गोड गोड लागतेत बोर.
तुमच्याकडे आहेत का बोरं?
तुमच्याकडे आहे ती का बोर?
कमेंट मध्ये सांगा.
कमेंट मध्ये सांगा. या बोर खायला, बोर खायला या मलमाय.
बघा मित्रांनो, स्वराने किती बोरं गोळा केलेले आहेत. स्वरा, गोड आहेत बोरं?
हो.
हो, खाऊ बरं का, खोकला येते जास्त. थोडं थोडं खायचं. बघा मित्रांनो, सध्या बोराचा मोसम चालू आहे, बोरं भरपूर लागलेले आहेत. बघा आमची रील स्टार बी बोर गोळा करत आहे. गोर आहेत का, गोड आहेत का बोरं?
गोड आहे ती बोरं. या बोरं खायला.
हा बघा, बोलत आहे तुम्हाला बोरं खायला या लवकर पटापट. तुमच्या इकडे कमेंटमध्ये सांगा बोराचा मोसम चालू आहे का नाही.
या पटपट बोर खायला या. पात्या पळा दन दन.
हा दणदण या म्हणत आहे स्वरा, पटापट या. बघा मित्रांनो, बोराचा मोसम सध्या चालू झालेला आहे. थंडीचा आणि बोराचा मोसम आलेला आहे.
बास कर.
बघा स्वरा स्वरा आणि स्वराची मम्मी कशी बोर गोळा करत आहे बघा.
काटा घुसलाय. बास करा.
भरपूर झालेले आहेत, बोर गोळा केलेले आहेत. आता घरला घेऊन जात.
चला आता घरी जाऊ.
आता चालेल घरला, चला घरी जाऊया म्हणत आहे आपण.
चला घरी जाऊ आता.
चला पटपट, आता घरला जायचं आहे. हे बघा ज्वारी आलेली आहे. सध्या ज्वारीचा मोसम चालू आहे. आता सध्या लहान ज्वारी आहे.
सध्या ज्वारी पेरलेली का मोसम चालू आहे बोला.
बघा सध्या ज्वारीचा सीझन चालू आहे. सध्या ज्वारी केलेली आहे शेतामध्ये, बघू शकता तुम्ही. बघा ही झाडं कशी हिरवीगार आहेत, नंबर एक वातावरण आहे. तुम्ही बघू शकता सध्या लहान लहान ज्वारी आहे.